नमस्कार मंडळी, मी राहुल आणि तुम्ही पाहत आहात clear cut मराठी. दरवर्षी गणेशोत्सवात एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो, शाडू मातीचा गणपती घ्यावा की प्लास्टर ऑफ पॅरिसचा? आज आपण या दोन प्रकारांमधला खरा फरक जाणून घेऊया आणि पाहू कोणता गणपती निसर्गासाठी आणि पाण्यासाठी सुरक्षित आहे. तुम्हाला माहीत आहे का, काही गणपती मूर्ती पाण्यात विरघळायला 3 ते 4 महिने लागतात आणि त्या काळात पाणी, मासे आणि निसर्गाला मोठं नुकसान होतं. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बघूया शाडू माती म्हणजे काय. शाडू माती ही नैसर्गिक माती आहे जी नदीकिनारी किंवा पाणथळ जागी सापडते. ती मऊ, गुळगुळीत आणि सहज आकार देता येणारी असते. शाडू मातीचे फायदे बघूया. ही माती नैसर्गिक असते, यामध्ये कोणतेही केमिकल्स नसतात. शाडू माती पाण्यात 24 तास ते 48 तासांत पूर्णपणे सहज विरघळते. गणपती विसर्जनानंतर शाडू माती पुन्हा शेतीसाठी किंवा बागेसाठी उपयोगी पडते. शाडू मातीचा पर्यावरणावर काय परिणाम होतो? या मातीमुळे पाण्याला कोणताही हानिकारक प्रभाव होत नाही. शाडू मातीमुळे मासे आणि जलचरांना कोणताही धोका नसतो. आता आपण बघूया प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजे काय. प्लास्टर ऑफ पॅरिस हे जिप्समपासून बनवलेले एक कृत्रिम पदार्थ आहे, ज्यात केमिकल्स मिसळले जातात. प्लास्टर ऑफ पॅरिसमधील समस्या. प्लास्टर ऑफ पॅरिस पाण्यात लगेच विरघळत नाही. पूर्णपणे विरघळायला 3 ते 4 महिने किंवा त्याहून अधिक जास्त वेळ लागतो. तोपर्यंत तो तलाव, नदीत गाळ स्वरूपात राहतो. प्लास्टर ऑफ पॅरिस बनवताना केमिकल्स आणि कृत्रिम रंग वापरले जातात. विसर्जनानंतर हे केमिकल्स पाण्यात मिसळून पिण्याच्या पाण्याला आणि माशांना हानी पोहोचवतात. प्लास्टर ऑफ पॅरिसचे कण आणि रंग पाण्यातील ऑक्सिजन कमी करतात. त्यामुळे मासे, शिंपले, कासव यांसारख्या जलचरांचा मृत्यू होऊ शकतो. प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये असलेला कॅल्शियम सल्फेट जमिनीत जाऊन तिची सुपीकता कमी करतो. पाण्याचा पुनर्वापर शेतीसाठी करायचा झाला तर पिकांना हानी होऊ शकते. शाडू मातीप्रमाणे प्लास्टर ऑफ पॅरिस परत मातीसारखा वापरता येत नाही, त्यामुळे तो फक्त कचऱ्यात टाकावा लागतो. आपण प्लास्टर ऑफ पॅरिस गणपतीचे तोटे पाहिले, पण फक्त समस्या सांगून थांबायचं नाही. चला आता आपण पाहूया उपाय काय आहेत आणि आपण सगळे मिळून कसा फरक घडवू शकतो. सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे शाडू मातीचा गणपती निवडणे. ही माती पूर्णपणे नैसर्गिक आहे. पाण्यात फक्त 1 ते 2 दिवसांत विरघळते आणि विसर्जनानंतर तिचा पुनर्वापर बागेसाठी करता येतो. तुम्ही घरी टब, ड्रम किंवा पाण्याच्या टाकीत विसर्जन करू शकतात. विसर्जनानंतर पाणी गाळून झाडांना द्या आणि माती बागेत टाका. यामुळे नदी, तलाव प्रदूषित होण्यापासून वाचतील. मूर्ती रंगवताना केमिकल्सचे रंग टाळा. त्याऐवजी हळद, गेरू, चंदन, नैसर्गिक पिगमेंट वापरा. त्यामुळे पाण्याला कोणताही हानिकारक परिणाम होत नाही.
तुमच्या सोसायटी, कॉलनी, गावात सामूहिक विसर्जनाची सोय करा. ज्यांच्याकडे घरी जागा नाही त्यांनी अशा केंद्रात विसर्जन केल्यास पाण्याचं प्रदूषण कमी होईल. सरकारने प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीवर बंदी घालावी किंवा नियंत्रण आणावे. पर्यावरणपूरक विसर्जन केंद्रे उभारावीत. शाळा, कॉलेज, संस्था यांनीही यावर जनजागृती मोहीम राबवाव्यात. तुम्ही सोशल मीडियाचा वापर करून शाडू मातीचे फायदे आणि प्लास्टर ऑफ पॅरिसचे तोटे लोकांपर्यंत पोहोचवू शकतात. तुमच्या विसर्जनाचे फोटो, व्हिडिओ शेअर करा आणि इतरांना प्रेरणा द्या. आपण बाप्पाची पूजा प्रेमाने आणि श्रद्धेने करतो, पण जर आपल्या विसर्जनामुळेच निसर्ग आणि पाणी दूषित होत असेल तर ती खरी भक्ती आहे का? शाडू मातीचा गणपती निवडून आपण बाप्पाची आणि निसर्गाची सेवा दोन्ही करू शकतो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, मग आपण त्यांच्या नावाने पर्यावरणाला विघ्न का आणावं? म्हणूनच यावर्षी आणि पुढील वर्षी शाडू मातीचा गणपती घ्या, निसर्ग वाचवा आणि पाणी शुद्ध ठेवा. ती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि clear cut मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया! पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत नमस्कार.